मायक्रोसॉफ्टच्या सर्व्हरमध्ये बिघाड झाला आहे. अनेक कंपन्यांच्या विमानसेवा अडचणीत आल्या तर जगभरातील सर्व सेवांवरती परिणाम झाला. मायक्रोसॉफ्टच्या सर्व्हरमध्ये अचानक बिघाड झालेला आहे, मोठे नुकसान होत आहे. अनेक कंपन्यांच्या विमानसेवा या अडचणीत आल्या आहेत. अनेक कंपन्यांच्या सेवा या अडचणीत आल्या आहेत. जगभरातील बँक सेवांवरही परिणाम झालेला पाहायला मिळतोय. मायक्रोसॉफ्टच्या सर्व्हरमध्ये बिघाड झाल्याने सर्व कंपन्यांमध्ये त्रास सहन करावा लागतोय, परिणाम झालेला आहे. मायक्रोसॉफ्टच्या सर्व्हरमध्ये बिघाड झाला आहे, त्यामुळे अनेक कंपन्यांच्या सर्व्हरमध्ये या ठिकाणी अडचणी निर्माण होत आहेत. काम करण्यासाठी काम आता ठप्प झालेलं आहे. ज्यांच्याकडे मायक्रोसॉफ्ट ज्यांची कामं हे मायक्रोसॉफ्टवरती चालतात त्यांची कामं आता ठप्प झालेली आहेत. गेल्या एक तासापासून ही अडचण आलेली आहे. लवकरात लवकर ही अडचण दूर करण्याचा आता मायक्रोसॉफ्ट प्रयत्न करत आहे. शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत, कारण की संपूर्ण कामकाज हे मायक्रोसॉफ्टवरती होतं आणि अनेक जगभरातील अनेक जण या सॉफ्टवेअरचा उपयोग करतात. जगभर ऑनलाईन सेवा या कोलमडल्या आहेत. मायक्रोसॉफ्टचे सर्व्हर बंद पडलेत, यामुळे जगभर अनेक ऑनलाईन सेवा कोलमडल्या आहेत. सायबर तज्ज्ञ प्रशांत माळी यांची प्रतिक्रिया आम्ही जाणून घेतली होती, पाहूयात.
मायक्रोसॉफ्टचा जो फॅल्कन सेन्सर आहे त्याच्यामध्ये काहीतरी गडबड झाल्यामुळे सर्व्हरशी कनेक्टिव्हिटी असते प्रत्येक तुमच्या डेस्कटॉपची, ती तुटलेली आहे. त्याच्यामुळे ऑथेंटिकेशन होत नाहीये आणि ऑथेंटिकेशन न झाल्यामुळे हा सगळा प्रॉब्लेम सुरू झालाय. हा जगभरात प्रॉब्लेम आहे, कारण हा प्रॉब्लेम फक्त बँकेंनाच नाही तर stock market, stock exchange, ATMs, तुमच्या इथे इलेक्ट्रिकल जे इलेक्ट्रॉनिक ऑपरेशन्सची हे असतात, डिव्हायसेस असतात, तिथे हॉस्पिटलमध्ये पण हा प्रॉब्लेम भेडसावायला लागलाय. तर अशा विविध पद्धतीने हा प्रॉब्लेम वाढू शकतो. जिकडे जिकडे मायक्रोसॉफ्ट विंडोज आहे, विंडोजचं जे जुनं ऑपरेटिंग सिस्टम आहे त्यांना इतका प्रॉब्लेम नाही, पण जे नवीन ऑपरेटिंग सिस्टम आहे आणि जे सर्व्हरशी कनेक्ट होतं त्यांना हा खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. मला वाटतं पुढच्या 3-4 तासात कदाचित हा प्रॉब्लेम निवळू शकतो.
मायक्रोसॉफ्टच्या सर्व्हरमध्ये बिघाड झाला आहे, त्यामुळे अनेक कंपन्यांचे काम हे ठप्प झालेले आहे.